मॅडम, गाड्या पाठीमागे.
नाही, ब बॉयलरचा स्फोट झाला अशी प्राथमिक माहिती आहे आणि पा- सातत्याने केमिकलचे ड्रम्स फुटत आहेत. आजूबाजूच्या सगळ्या घरांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. अ, हॉलचं पण सगळ्या काचा विचा फुटल्या, अ, पत्रे फुटले आहेत, अ, सिलेंडर वगैरे आम्ही आता सगळं रिकामं केलं आहे, पण भरपूर नुकसान झालेलं आहे लोकांचं. फक्त आता जीवितहानी किती झाली कळली नाही आहे, पण काही लोकांना किरकोळ आणि काही लोकांना गंभीर दुखापत झाली. बऱ्याचशा लोकांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेलं आहे, म्हणजे इथून शिफ्ट केलेलं आहे.
एकूण किती लोक जखमी झाल्याची माहिती आहे सर?
आता आमच्यासमोर जे घेऊ गेले पळत पळत किंवा कोण लोक घेऊन गेले असे एक पंचवीस तीस लोक तरी होते.
काय? मंदारजी, कसली फॅक्टरी आहे वगैरे काय त्याची माहिती आहे का?
नाही, माहिती नाही, कारण अ, मागच्या बाजूला होती, आमच्याशी संबंधित आमच्या इकडनं त्याचा अप्रोच रोड पण नाही आहे, पण नक्की कसली कंपनी माहिती नाही. पण बॉयलरचा पहिला स्फोट झाला आणि त्याच्यानंतर आता केमिकलचे ड्रम सातत्याने फुटत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.